ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
तासगावच्या संजय काका पाटलांनी भाजप राष्ट्रवादीशी तोडलं नातं, सौता सुभा मांडत केली मोठी घोषणा. लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर विधानसभा निवडणुकीतील महायुतीतील राष्ट्रवादीत प्रवेश करून संजय काका पाटील यांनी आमदार रोहित पाटलांच्या विरोधात निवडणूक लढवली. मात्र या निवडणुकीत संजय काका पाटील यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. पराभवानंतर भाजपमध्ये घरवापसीची चर्चा सुरू असतानाच नाराज झालेल्या संजय काका पाटलांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आता महायुतीलाच धक्का दिलाय. तासगावमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा घेत ना भाजप ना राष्ट्रवादी, कार्यकर्ताच हा माझा पक्ष अशी घोषणा करत सौता सुभा मांडलाय चक्क संजय काकांनी. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत संजय काका पाटील यांनी एकला चलो रेचा नारा दिल्याचं दिसते. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर माजी खासदार संजय पाटील यांनी तासगाव कवठेमंकाळ तालुक्यातील कार्यकर्त्यांची तासगाव येथे संवाद बैठक आयोजित केला होता. या बैठकीत बोलताना पाटील यांनी ज्या कार्यकर्त्यांच्या जीवावर इथपर्यंत आलो, माझ्यासाठी कार्यकर्ता हाच पक्ष आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत कोणताही पक्ष नाही, कोणताही झेंडा नाही, कार्यकर्त्यांनी निवडणुकीसाठी तयार राहावे अशी घोषणा माजी खासदार संजय पाटलांनी केली. आगामी स्थानिक निवडणुकीत एकला चलो रेचा नारा देत निवडणूक विकास आघाडी यांच्या मार्फत लढवण्याचे संकेत दिले. ज्याच्यामुळे आमदार खासदार झालो त्या कार्यकर्त्यांशी कधीही प्रतारणा करणार नाही. सत्तेत असताना नीती न्यायानं वागलो, भ्रष्टाचार अन्याय यापासून दूर राहिलो, सामंजस्याची भूमिका घेतली, याचा अर्थ मी कमी आहे असं नाही. कार्यकर्ते हीच माझी संपत्ती आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या असतात. कार्यकर्त्यांसाठी, त्यांच्या निवडणुकांसाठी निवडणुकीपेक्षा अधिक ताकदीनं त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढणार आहे असं देखील ते म्हणाले. जिल्ह्याच्या राजकारणात कोणाचा ताळमेळ कोणाला नाही, कोण काय बोलतं याचं कोणालाच भान नाही. माझी घुसमट होतीये, त्यामुळे कार्यकर्ता हाच माझ्यासाठी पक्ष आहे. ही लढाई पूर्ण ताकदीने लढू असं आवाहन त्यांनी केलं आणि त्यांनी कोणाचाच झेंडा हाती घेतलेला नाही. आणि अशा पद्धतीनं आता विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्य सरचिटणीस प्रताप पाटील हेही बैठकीस आवर्जून उपस्थित होते. बैठकीच्या ठिकाणी कोणत्याही पक्षाचा झेंडा नव्हता, कोणत्याही नेत्याचं छायाचित्र नव्हतं. माजी खासदार संजय पाटील विधानसभा निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर लढले होते, लोकसभा भाजपकडून लढले होते. मात्र या मेळाव्यात मात्र कोणताच झेंडा दिसला नाही. एकूणच जनतेच्या मनात काय आहे हे संजय काकांनी हेरलेले दिसते. नमस्कार, मी शर्वरी.